इथे कियाराचा आवाज येतो रडायचा. तर आता वाजले साडेचार, एकदम कंप्लीट, म्हणजे चारलाच उठली आणि आता वाजले साडेचार. आणि इथे मी केलेलं आहे पीठ मळलेलं आहे याचं आपलं थेपल्यांचं, मेथीच्या थेपल्यांचं. तुम्ही बघितलं असेल ड्रेस. आणि विहानला तर असंच फाईन दिलं, त्याला दोन ड्रेस घेतले. एक काय घेतला आपला कॉटसेट घेतला ना, आणि हा सकाळी म्हटलं थंडी वाजेल, पण काहीच थंडी नाही एकदम.
ब्लॉग साठी आम्ही चाललोय. इकडे बघ, इकडे बघ. आम्ही ही डब्बा आहे ना. बघ रे, बघ रे, तिकडे बघ रे.
तर आता आम्ही इथे नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो वेदिकामध्ये. तर सिन्नरकडून आता आम्ही समृद्धी महामार्ग त्याच्यावरून जाणार डायरेक्ट, कारण तिकडे काय खाण्यासाठी काहीच नाहीये, तर त्याच्यामुळे नाश्ता चहा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. इथे कियाराचा आवाज येतो रडायचा. तर आता वाजले साडेचार, एकदम कंप्लीट, म्हणजे चारलाच उठली आणि आता वाजले साडेचार. आणि इथे मी केलेलं आहे पीठ मळलेलं आहे याचं आपलं थेपल्यांचं, मेथीच्या थेपल्यांचं. आणि इथे चहा ठेवलेला आहे. इथे कियारासाठी पोळी केली मस्त तुपाची, दूध पोळी खाण्यासाठी. आणि अशी आमची कियारा उठली बेल वाजून. काय झालं? कियारा बेल वाजून उठली आणि रडायला लागली. आंघोळ करायची ना आता. हम्म. आणि इथे चहा पण झालेला आहे, तवा तापत ठेवला आता पटापट. भरपूर सारी होतील याच्यामध्ये, सगळे करून घेणार, कारण मग प्रवासात कसं लगेच खाल्लं जातं सगळ्या मिळून. आणि तेच कालच दूध आणून ठेवलं होतं ना मी, तर मग होतं. तर तुम्हाला माहितीच कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर त्यात सांगितलंच होतं आज आम्ही कुठे चाललोय. तर आज आम्ही चाललेलो आहे संभाजीनगर, म्हणजे औरंगाबादला, आणि आता संभाजीनगर म्हणतात त्याला. तर तिथे चाललोय. तिथे काय काय बघणार, काय काय फिरणार, एक्सप्लोअर करणार ते सुद्धा तुम्हाला कळेलच. तर सहा वाजता रुपालताई ते येतील, माझी बहीण, मोठी बहीण, तर ते येतील त्यांची गाडी घेऊन. आणि मग आम्ही इथून निघू सहा वाजता. आणि आज नेमकी आईन ते पण चालले तिकडे साताऱ्याकडे काहीतरी कामानिमित्त. तर तेच आता मी मस्त करणार थेपले, तुम्हाला पण दाखवते. आणि मी थोड्या वेळ पंधरा मिनटंच ठेवलं पीठ, तर छान मुरलं आहे आणि भरपूर सारे होतील त्याच्यामध्ये. पेपर आणले कारण माझे बटर पेपरच संपले होते. इथे आता चहा पिऊन घेते आणि पटापट थेपले करायला तयार करते पटापट.
आणि हे कियाराला दूध, दूध पोळी खायला. हा
तर इथे आता मी पटापट थेपले करून घेते आणि वैभव एक साईडला मुलांना आवरून देत आहे, म्हणजे त्यांच्या आंघोळ वगैरे करून ड्रेसेस घालून देत आहे. आणि मग मी कारण इथे वीस पंचवीस थेपले असतील तर तेवढे करायचे आहेत, तर तेवढे करून घेते पटापट. आणि चहा पण पिला आणि कियाराला ना दूध पोळी देणार आहे चारून, कारण मुलं कशी बाहेर खात नाही आणि बाहेर पण मी जास्त त्यांना देतच नाही, घरूनच काहीतरी खाऊन पिऊन मस्त. कारण विहान तर त्याला काही दिलं तरी चालतं, पण विहा कियाराला जास्त काही बाहेरचं आवडत नाही. ती खाते तर खाते काय, फक्त बिस्किट, चॉकलेट्स, मिल्कशेक वगैरे असंच पिते. आणि मॅगीच भेटली तर मॅगी पण. मग आता प्रवासात कुठे थांबायचं नाही आणि आम्ही समृद्धी महामार्गाने जाणार आहे. आणि समृद्धी महामार्गाला तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही गेले असेल तर काहीच भेटत नाही, काहीच खाण्यासाठी भेटत नाही. तर म्हणून मग इथे मी आता मस्त थेपले करून घेते. आणि रात्रीच मी तयारी करून घेतली होती, मेथीची भाजी कापून वगैरे सगळं ठेवलं होतं साफ करून. नंतर आपलं आलं लसूण हिरवी मिरची वगैरे पेस्ट करून ठेवली होती, म्हणजे मला एकदम सोपं गेलं. सकाळी नुसतं पीठ मळलं छान आणि आता थेपले करते. तर तेच प्रवासाला जाताना असे थेपले करून घ्यायचे, सात आठ दिवस आरामशीर टिकतात. पण हे आमचे कसे लगेच संपून जातील, कारण आम्ही जेवण करणार नाही, त्याच्यातच त्याच्यावरच पोट भरून मस्त जाणार, चहा वगैरे नाश्ता होणार. तर खूप छान असतात, म्हणजे असं थेपले करून घेतले तर मुलांना पण पटकन गाडीमध्ये खा खायला देऊ शकतो आपण, भूक लागली तर. आणि आपला टाईम पण वाचतो, वेळेवर आपण त्या जागी पोचतो. तर बघू शकता इथे मस्त मऊ मऊ थेपले आपले रेडी होत आहे आणि इतके छान दिसत आहे ना.
तर असं तर बघू शकता.
तर चवीला पण छान झालेच असेल. आता सकाळी सकाळी मी तर काही खाऊन नाही बघितले, पण मस्त झाले असेल, तुम्हाला सांगेलच पुढे नंतर. तर आता हे पटापट करून घेते आणि मग माझं पण स्वतःचं आवरावं लागेल. चला, आणि डिशवॉशरला भांडे पण लावून घेणार सगळे, म्हणजे तिकडून फिरून आलो की टेन्शन नाही राहणार. तर अशा पद्धतीने मी थेपले करते. चला तुम्हाला लुक दाखवते.
तर इथे आवरलेला आहे आणि असा माझा लुक आहे आजचा. तर असा ड्रेस घेतलेला आहे मस्त छान. तर का काल म्हटलं काय घालावं काय घालावं, होते माझ्याकडे ट्रॅडिशनल, पण मग म्हटलं पंजाबी पण नको की ओढणी सांभाळावं लागेल, कारण चालावं लागेल भरपूर. तर चाल जेव्हा तुम्ही लांब जाता आणि चालायचंय खूप, वरती हायकिंग करायची किंवा कुठे जास्त चालायचंय ना, तिथे कम्फर्टेबल तुम्हाला जे वाटेल ना ट्रॅडिशनलमध्ये, मंदिरात पण जायचंय आणि ट्रॅडिशनल पण पाहिजे आणि कम्फर्ट कम्फर्टेबल पण पाहिजे, त्यासाठी तुम्ही असा ड्रेस घेऊ शकता. इतका छान दिसतो आणि कम्फर्टेबल पण आहे, ट्रॅडिशनल पण आहे. तर मस्त मी घातलेला आहे, म्हणजे छान मला कम्फर्टेबल पण आहे. ओढणी सांभाळायचं ताण नाही, कारण आपले लहान मुलं असतात, लहान मुलांना सांभाळायचं असतं. आणि इथे माझे नवीन क्रॉक्स पण घातलेले आहे, शूज घालणार होती, बघते आता काय ट्राय करेल मी. आणि इथे पराठे केलेले आहे मेथीचे, बघू शकता असे भरपूर सारे पराठे, पाण्याच्या बॉटल भरल्या. आमचा नाश्ता नाश्ता काही जेवणच होऊन जाईल, कारण का करून घेतले म्हणजे पटकन लवकर कव्हर करता येईल, कारण वन डे रिटर्न आहे. बघू आता काय प्लॅन ठरतो.
तर वन डे रिटर्न. तर इथे घेतलेला आहे, इथे बॉटल्स आहे पाण्याच्या. तर अशी तयारी. आता निघालो का त्यावेळेस बोलते तुमच्याशी. तुम्ही बघितलं असेल ड्रेस आणि विहानला तर असंच फाईन दिलं. त्याला दोन ड्रेस घेतले, एक काय घेतला आपला कॉट सेट घेतला ना, आणि हा सकाळी म्हटलं थंडी वाजेल पण काहीच थंडी नाही, एकदम गरम होते ना, तर मग त्याला हा घेतला.
हम्म.
त्याच्यावर दुसरा टी शर्ट घालतो का?
हा.
हा गरम होते का तुला? मग हे काढून ठेव, दुसरा टी शर्ट घाल नवीन. आणि कियाराचा लुक ती बाहेर गेली आहे, तिचा पण दाखवते मी तुम्हाला. तर त्यांना पण co-ord set comfort comfortable co-ord set वगैरे घातलेली आहे.
छो छे छे.
आता वाजले साडेसहा आणि सहाला निघणार होतो, पण रुपालताईं ते इतकी उशीर कारण तिचा हम्म तिचा लहान मुलगा आहे ना, त्याच्यामुळे आवरायला.
इतके लेट आहे ना ते.
आणि आजचं सकाळचं वातावरण असं आहे. चल येऊन राहिलेलो आम्ही. आणि आता रुपालताईं ते निघालेच आहे घरातून. कियारा, कियाराचा लुक राहिला दाखवायचा. कियारा दाखव. कियारा अशी आ का.
एक लावू का?
आणि असं सकाळ सकाळचं वातावरण आहे मस्त. साडेसहा वाजले वाटतं ना, पावणे सात काहीतरी बघू शकता.
हा, आणि मी माझं सिनेमा मूड घालतो.
आता छान मस्त सनसेट पण काय म्हणजे सनराईज, सनराईज पण होईल.
सनसेट आहे, सनसेट. उद्या रात्रीचे आहे, म्हणजे सकाळची दहा वाजते. बस.
हा थांब, ही गुड्डी आणि आम्ही रेडी. गुड्डीचा पण ड्रेस इकडे गुड्डी दाखव.
अगं उलटी नाही घेतली का?
हा पण मग बरोबर झाला ना आपला.
हा,
हा.
त्याच्या ब्लॉग साठी आम्ही चाललोय. इकडे बघ, इकडे बघ. आम्ही ही डब्बा आहे ना. बघ रे, बघ रे तिकडे, बघ रे तिकडे.
काय हा थांबा लावते.
बघ तिकडे, बघ ना तिकडे.
इकडे
इकडून मोठा ट्रक आला.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day.
इकडची थांब, मी इकडे डोंगर आले का मग.
Whispering pines, secrets untold, carrying tales only.
हे बघ असं.
पोरांनो
एक एकर घ्यायचं, एक एकर घ्यायचं आपल्याला काही एवढी लागणार नाही.
आपल्याला फोटो बांधून ठेवायचा पार्टी करायला.
अर्धे अर्धे करायची.
गुड्डी गुड्डी
त्या हिशोबाने घेऊन
आणि
एवढी साडी केस, एवढं एवढं तोंड.
कियारा अर्णव भजे. तर आता आम्ही इथे अ, नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो वेदिकामध्ये. तर अ, सिन्नरकडून आता आम्ही समृद्धी महामार्ग त्याच्यावरून जाणार डायरेक्ट, कारण तिकडे काय खाण्यासाठी काहीच नाहीये. तर त्याच्यामुळे नाश्ता, चहा वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही निघतो आणि तसं तुमच्यासोबत शेअर करतेच मी. चला.
आलं ना कारवाडी.
आवाज द्या.
एस एच हे काय ते एस एच.
काढते व्हिडिओ. चाल ये, मी माही जाऊ दे माझा. हा, तर आता इथे थोडं थांबलो होतो, फोटोज वगैरे काढले समृद्धी महामार्गावर.
आणि तुझा काढते.
आता मस्त
पैसे पुढे देऊन टाका, म्हणजे जेवढं जाल तेवढं पैसे द्या.
हा, मग इथून एंट्री झाली, आता तुम्ही कुठपर्यंत जाल तिथपर्यंत. ते बरं झालं, पण ते मध्ये मध्ये टोल नाहीये. है की नाही? मध्ये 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 टोल नाही.
इथे आम्ही थांबलेलो आहे, थोडा चहा वगैरे. इथे टॉयलेट पण आहे आणि इथे चहाचे दोन तीन आहे. तुम्हाला जर चहा फ्रेश व्हायचा असेल तर इथे उतरू शकता. तर इथून फक्त किती किलोमीटर आहे?
बारा.
बारा बारा किलोमीटरवर एलोरा केव्स आहे. तर आपण आलेलो आहे आता
किती वेळ लागला आपल्याला यायला? एक्झॅक्ट दोन अडीच तास लागले नाशिक वरून समृद्धी महामार्ग.
दोन अडीच तास नाशिक मधून. हा, ते पण आपण थांबत आलो ना, थोडं टाइमपास करत आलो.
हा, थांबत आलो, नाश्ता केला, नंतर थांबलो थोडं थोडं थोडं
हा, त्याच्यानंतर नाही तर तुम्ही जर डायरेक्ट आले तिथून, म्हणजे घरूनच नाश्ता वगैरे करून डायरेक्ट आले, फक्त एक ब्रेक घेतला समजा इथे, तर तुम्हाला एकदम कमी दीड तास लागू शकतो. तर असं आलेलो आहे. अं, मुलं बसले, मुलं इतकी गर्दी करताना डोकं दुखतं <laughs> गाडीमध्ये. असं आहे वातावरण आज. वातावरण पण छान आहे मस्त फिरायला.
स्काय मस्त ढग छान दिसतंय.
हा, हिवाळ्यातच यावं खरं ना फिरायला. तर आता तिकडे गेल्यानंतर तुम्हाला जशी बोलते मी.
इथं नाही, आर टी ऑफिसच्या समोर सरस्वती. हो हो, आर टी ऑफिसच्या समोर. हा हा, मग जाणार असेल तर सांगा तसं. हा हा, आर टी ऑफिस आहे ना, त्याच्या समोरच आहे.
तर आम्हाला ना रस्त्यात मस्त लागलेला आहे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. अं, तर म्हटलं चला दर्शन करून घेऊ. आणि तेच आपल्या ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे घृष्णेश्वर. तर बघू शकता गर्दी आहे आणि ह्या साईडने रस्ता आहे वाटतं.
हा, मागे नाही का टाकली आता.
तर म्हटलं बरं झालं, होऊन जाईल आपलं ज्योतिर्लिंग.
किती जागा नाही
तर बघू शकता एलोराला जायचंय, आधी मंदिरात जायचंय. तर आज ना एवढी गर्दी नाहीये, बघू शकता. आणि मस्त छानपैकी दर्शन होईल. आणि इथे ना बॅग्स पण आहे, टोट बॅग्स वगैरे, जसं सापुताऱ्याला आहे ना तसं.
हे बघ इथे ना सापुताऱ्यासारखंच आहे सगळं बॅग वगैरे.
मग आपण सापुताऱ्यालाच
तर मस्त खूप भारी वाटलं की दर्शन पण होऊन जाईल, इकडे आलोच आहे तर. विहान
नाही
हे मॅग्नेट आहे ना, येलोरा पण आहे ना, येलोराचं पण आहे बघ कुठे कितीला आहे, कमी करा ना जरा. तर इथे मस्त आम्ही घेतलेलं आहे येलोराचं आणि हे आपलं ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर मंदिराचं.
सेम आहे, सेम आहे, सेम.
आणि हे पण घेतले आम्ही. आणि इथे मस्त छान पर्स पण आहे, आल्यावर दाखवतेस तुम्हाला. आधी मंदिरात दर्शन करून घेऊ आपण. नाही ते पण मस्त आहे ना, टोट बॅग पण. इथे मस्त पायनॅपल घेतलेला आम्ही चालत चालत. काय आम्हाला आवड आवडतं मग.